धर्मदंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब आज या निमित्ताने या सभागृहाला इच्छितो कोणतीही शंका मनात ठेवू ही जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही नाना त्या ठिकाणी सप्त तुछत करू तुछत इच्छितो काही नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच टाकतो पण ऍपरंटली असं लक्षात येत आहे काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत तसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे त्यांची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे तो, तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षात माणसानेच नऊ खाती काढली आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कस पण लाडका भाऊ म्हणू शकत नाही कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा त्यामुळे असे जे आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील इष्टांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही दंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा